या दिवाळीत ना मी विचार केला की उटणं विकत आणण्यापेक्षा घरीच बनवावं. अगदी चार गोष्टी वापरून बनवलं बरं का, पण सुपर झालं. काय केलं, सगळ्यात आधी घेतली मुलतानी माती. मुलतानी मातीने त्वचा किती सॉफ्ट होते तुम्हाला तर माहितीच आहे. मग घेतली चंदन पावडर. चंदन तर त्वचेसाठी अमृत आहे नाही का, आणि हळद अर्थात. मग घेतली संत्रा पावडर. आता ही संत्रा पावडर तुम्हाला विकत मिळेल. संत्र्याचं जे साल असतं ना, ते साल वाळून ही पावडर तयार केली जाते आणि स्क्रबसारखी ही पावडर काम करते, म्हणून ही पावडर उटण्यामध्ये हवीच. फक्त चार गोष्टी घेतल्या, मुलतानी माती, चंदन पावडर, हळद आणि संत्रा पावडर. झालं माझं उटणं तयार. आता दिवाळीच्या दिवशी जेव्हा अभ्यंग स्नान करायचं आहे ना, त्या दिवशी सकाळी याच्यामध्ये मी फक्त दूध घालेन किंवा गुलाब पाणी घालेन, दोन्हीपैकी एक काहीतरी, आणि झालं घरगुती साधं सोपं उटणं तयार. कुठलेही हानिकारक पदार्थ याच्यामध्ये नाही. सगळ्यात महत्त्वाचं सांगू, हे उटणं ना घरातले लहान मुलंसुद्धा बिनधास्त लावू शकतात. त्वचेचे कुठलेही ॲलर्जिक प्रॉब्लेम या उटण्याने होणार नाहीत. वाट कसली बघताय मग, तुम्हीही बनवा की.